तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वीस नोव्हेंबर आणि Maharashtra साठी एकदम महत्त्वाचा दिवस. आज आहे मतदान. तर आम्ही आज सगळे चाललोय मतदान करायला. अर्धे लोक दुसऱ्या गाडीत आधीच गेलेले आहे. आता आम्ही बाकीचे चार लोक सोबत चाललेलो आहे. इकडं मी आहे, इकडं पाठीमागं वहिनी. दाखव वहिनी, हे दोन तास लागले मेकअप करायला, दाखव.
हॅलो.
त्याच्यावर डबल टाइम लागलाय. चार कपडे बदलले सकाळपासून. मतदानाला चालले का लग्नाला चालले तेच कळना. बाकीचं आपण बघू आता पुढच्या व्हिडिओ. हा, आणि हे बघा आतमध्ये दीदी पण आहे, दिसत आहे का नाही काय माहिती.
रेनबो आहे रेनबो.
तर भेटू आता आपण रस्त्याने. चला, मी बसणार आहे पुढं, मी बसणार आहे.
मी बसणार आहे. मी मी मी
मी मोबाईल ठेवलेला आहे पहा आधी. माझा मोबाईल मोबाईल महत्वाचा आहे, मोबाईल
मी रुमाल टाकलेला आहे.
खिडकीतून रुमाल टाक.
महाग आहे.
मी पहिलेच बुक करेल. मम्मीला सांगेल होतं काल, तू आणि दादा पुढे बसणार आहे, भैया आणि दीदी मागे बसणार.
मम्मी आहे का आता इथं? नाही नाही, मी बसणार पुढं.
नाही, मी बसणार, मी बसणार आहे.
नाही तो नो बसतो मी आज. जा मागं. ते पा ते पा किती जागा आहे पा मागं.
मी जा.
तुम
नाही, मागे जागच नाही.
गाडी कोण चालवतंय?
कोण बसायला पाहिजे? आकाश दादा पुढं.
तुमचा नवरा गाडी चालवतोय, मग तुझा बाप
आकाश दादा
ओ, कोण बसणार आहे तुम्ही सांगा बरं पुढं.
मला तुमच्या भांडणात नका घेऊ.
असं नाही पाहिजे, मग जाऊ द्या. मी बसणार आहे.
नवरा.
सो ही गाडीत बसायच्या आधी यांचे गाडीमध्ये समोर कोण बसणार आहे या गोष्टीवर ना वाद चालू आहेत.
रील नाही, आडवा आडवा आडवा.
तुम्हाला
तर फायनली मी जिंकले आणि मी समोर बसले, भैया मागे बसले. आम्ही सगळेजण निघालोय. आम्ही दोघांनी मॅचिंग घातलं होतं, भैयानी पण आमचं बघून मॅचिंग घातलं.
हा गोल सगळ्यात पहिला मीच केली. येऊ मास्तर काही कामाच नाही बरं का, कुठं बी हिंडत राहते खंबीर मास्तर.
तर आम्ही ट्विनिंग करायचं करण्याचा प्रयत्न केलाय आम्ही दोघांनी आणि सेम, आणि तसंच भैयांनी पण. पण भैयाचं थोडं कमी आहे, पण तरी त्यांनी आमची बरोबरी करण्याचा प्रयत्न केलाय.
एक शेडनी मार खाल्लाय त्यांनी.
एक शेडनी त्यांनी मार खाल्लाय.
अरे सगळ्यात पहिला सदरा मीच घालेले आहे ना, नंतर
सगळ्यात शेवट आंघोळ यांनी केली आणि हे असे म्हण
आंघोळ कोणी कधी केली तर
आणि म्हणशील का मी कालपासून घालून बसलेलो आहे, ऐसा थोडी जमताय.
म्हणजे उद्या आंघोळ नाही केली.
नाही,
नाही, कालच कपडे घालून बसले होते वोटिंगला जाण्यासाठी.
और इसका तो आप इलेक्शन कार्ड भी नहीं है. मतलब कितनी कॉन्फिडेंस असावा, इस लेवल का कॉन्फिडेंस होना चाहिए जिंदगी में कि
नाही नाही, त्यांचं इलेक्शन कार्ड आहे पण त्यांना कन्फर्म नाही आलंय. कार्ड आलंय त्यांचं की नाही आलंय हे गावात गेल्यावर कन्फर्म कळेल आम्हाला.
हा आणि ओडीएम चालू करा ना. ओडीएम व्लॉग चॅनल आता हे वहिनीच्या स्वाधीन करून दिलेलं आहे मी. आता वहिनी ब्लॉग बनवणार आहे, टाकणार आहे दररोज.
ओके. काय टाकू? सिंचू शाळेत गेला, सिंचू शाळेतून आला, त्याला काय सांगितलं एवढंच.
स्वयंपाक.
माझ्याकडे काय दुसरं नवीन? छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय
जय, भवानी.
जय शिवराय.
जय शिवाजी.
अय दादा,
हम्म
आवाज कमी करा.
मला काहीतरी घेऊन दे ना.
काय घेऊन देऊ बेटा?
बिस्किट पुडा, बिस्किट पुडा घेऊन दे तिला पाच रुपयावाला पार्लेजी.
ते रस रे. नाही रे दादा, नाही रे, नाही
पार्लेजी आणू का?
पार्लेजीचा बिस्किट पुडा घेऊन दे तिला एक.
नाही ना रे.
नाही, पार्लेजी बिस्किट पण ह्या इथं पुढे गेलो का आता सिग्नलला, तिथं ना बलून राहतील, बलून, तेवढे बलून घेऊन द्या.
फक्त दादा
हा, बलून घेऊन देऊ का तुला?
बलून महाग आहे रे, बलून महाग येतो दहा रुपयाला, बिस्किट पुडा पाचला तेच घेऊन.
बलून नाही पाहिजे. नाही रे दादा, यांच्या दोघांचं ऐकू नको, पप्पा ऐकू नको.
मी मैं तुझको एक चीज दूंगा, मैं तुझको एक चीज दूंगा आज, दुआ.
दुवा नाही लागत मला, मला जेवढी दुवा भेटते तेवढी काफी.
वर ना काहीतरी बलून दिसतंय मला, काय काय माहिती बलून एक काहीतरी काय घ्यायचं ते तुम्हाला?
मला ते बावले घ्यायचे.
अं, ते हे पण असतं ते खुळखुळ्यासारखं, खुळखुळा घ्यायचा छोटावाला?
नाही, तो सेंचूला घ्या.
नाही नाही, खुळखुळा पण इथं.
मला ते भावला घ्यायचंय हो.
कोणता भाव लाव?
तो रोडने राहते ते.
रोडने नाही राहते, त्या ते दुकान आहे ते याला अं, सिडकोला, सिडको महानगर एक.
मला ते घ्यायचा आहे तो भावला.
एकदम तुफान खर्च करण्याचा मूड झालेला आहे आमचा आणि पूर्ण आणि असंच मनात आलं की असंच अफाट खर्च करतो आपण.
पूर्ण शंभर रुपये चष्मा घ्यायचा आहे.
चल रे खर्च करून येऊ आपण.
खर्च खर्च कुठं करणार आहे?
शंभर रुपये शंभर रुपयाचा ब्रँडेड लिंबा खालचा चष्मा घेतोय आता. द्या इकडे मोबाईल.
लिंबा लिंबा नाहीये.
आलेलो आम्ही पूर्ण शंभर रुपयाचा लिंबा खालचा ब्रँडेड रेबनचा चष्मा घेऊन.
पण आपल्या बार्गेनिंग स्किल खूप खतरनाक आहे ना. चाळीस रुपयातच आणलाय आपण यो. खतरनाक आपलं हा क्वालिटी.
बस बस बस, जरा जास्तच झाले आता चाळीस रुपये.
गुगल पेचं ट्रान्झॅक्शन आहे माझ्याकडं. बोल ना.
आता मतदानचा वेळ आलेला आहे.
माझा मोबाईल दे बरं मग.
फायनली तेजू आलाय वोटिंग करून, कसं वाटतंय?
एकदम भारी.
एकच फुले ना रे? हो, एकच एकच.
निघायच्या आधी
हम्म तू पण आला ना वोट करून, तुला कसं वाटतंय? तू कोणाला केलं?
तर थांबा एक मिनिट पोराव.
कर पूजा दीदीला फोन.
तर आमचं सगळ्यांचं मतदान झालेलं आहे आणि तर आम्ही आता मतदान करून आलेलो आहे गाईज.
गाईज.
तर आम्ही मतदान केलेले, कोणाला मतदान केलं त्यांच्या आपण डेव्हलपमेंटला केलं.
डेव्हलपमेंट केलं योगा.
अजून कशाला केलं? आपल्या देशाच्या चांगल्या कामासाठी केलं.
त्याच्यासाठी कामासाठी केलं.
हो.
त्याच्या फ्युचरसाठी केलं.
तर तेजू, कसं वाटतंय तुला पहिल्यांदा मतदान देऊन?
एकदम भारी.
मी पण
पहिल्यांदाच दिलेले मी मग.
हो
हो, पहिल्यांदा.
सगळं मी दोन केलंय मतदान.
त्या चिठ्ठीवरती कोणाचं नाव पडलं ते बघितलं का?
हा ना.
कोणाचं पडलं? आपलंच पडलं का?
अजून अजून लय
मी गाईच कोणाला सांगू नका, निवडणुकीत मीच उभा होतो आणि माझं हे होतं, काय होतं रे आपलं सेंचुरी चिन्ह काय होतं आपलं?
चिन्ह.
कद्दू.
कद्दू होता आमचं चिन्ह, डांगर.
त्यांच्या डांगरला तोड केलेले.
ठीक आहे, आम्ही आता घरी जाऊन दाखवतोय. बघा आम्ही वोट केले.
खत केले.
आमच्या सिंचूने पण फ्रीमध्ये शाई लावून आलेला आहे तिथून. आणि सिंचू,
हम्म. खन्नदाड.
अरे पूजा दीदी नमस्कार. पूजा दीदी, पूजा दीदीच्या आता
पूजा दीदी बघा काय करताय.
ए पाणी दिलं का मामाला?
मतदान केलं पूजा दीदी, दाखव
हो, जाऊन आले.
पाहिलं का मामाला पान दिलं कोणी, मामीला नाही दिलं विचारलं त्यांनी.
जीव मामा.
मामी काय पाणी पित होते ना.
मामी ग्लासच घेऊन आली सोबत.
मामीने माहेरून माहेर माहेरून ग्लास नाही आणले का?
मामी पाणी
तेच ना.
मामी दिला असं अगोदर मामी द्यावाच लागल.
मस्त बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे.
मामा हक्काचा राहतो. मामी कशी आहे ऐक नाही माहिती.
त्या घरात तर चष्मा काढ.
पुरीसाठी पुढे पुढे करायला लागेल, अवघड व्हायला आता.
अच्छा असं आहे का?
हा काय दादा, दाखव तुझं मतदान दाखव.
काय माहिती झालंय आणि काय झालंय काय माहिती.
ते पण माझं मतदान. आम्ही दोघांनी एकच टायमाला मतदान केलेलं आहे.
ए, मी पण केलंय.
दाखवा.
एकत्र टाइमला म्हणजे एकत्र जाऊन मतदान करताना वेगळे वेगळे होतो.
हा, एका माग काय
ब्लॉग मध्ये मी ना तयार होऊन आलोय. आता पाड्याला आलोय आम्ही, पाड्याला आपल्याला.
कसं आलाय? मग या ना त्याच्या. आणि हे आणि हे हे हे.
पाडव्याला नाही, मतदानाला.